सरकारवाडा पोलीस ठाणे येथील खंडणीच्या गुन्ह्यातील नऊ महिन्यांपासून पाहिजे असलेला आरोपीला अंबड गुन्हे शाखा पथकानं ताब्यात घेतलं आहे. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुल अशोक तिवारी यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली होती. यात संशयित विराज उर्फ राज जगदीश जंगम यानं सराफ बाजार येथे राहायचे असल्यास एक लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली होती. फिर्यादी यांनी आरोपीस वेळेत पैसे न दिल्यानं फिर्यादी यांच्या मुलाला मारहाण करून त्याच रात्री पहाटे त्यांच्या घरावर दगडफेक करून खिडक्या व थार कारच्या काचा फोडून नुकसान केलं होतं. दोन दिवसात एक लाख रुपये दिले नाही तर फिर्यादी यांच्या मुलास जीवे मारण्याची धमकी दिली होती. यावरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोवीस, तीनशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात संशयित आरोपी हा फरार झाला होता. तो आपले अस्तित्व लपवत राजस्थान, खाटूश्याम, पुणे येथे लपत राहिला होता. सव्वीस नोव्हेंबर रोजी पोलीस कॉन्स्टेबल भगवान जाधव व चारुदत्त निकम यांना गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पाईपलाईन रोड, गंगापूर रोड येथून संशयित राज जगदीश जंगम याला अटक करण्यात आली आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.